नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयी ही मधूवर खूप भडकलेली असते. ती मधूला म्हणत असते की जेव्हा ज्याच्यामुळे मी या घरामध्ये आले, ज्याच्या जबाबदारीवर, त्याला याचं काहीच घेणं नाही. माझा अपमान होतो किंवा काही होते. जेव्हा मम्माचा अपमान होत होता तेव्हासुद्धा तो शांत राहिला, एका शब्दाने सुद्धा तो काही बोलला नाही. कबीर मात्र हे सर्व ऐकत असतो. तेव्हा मधू म्हणते की मृण्मयी, तू हे सर्व काय बोलतेस? तेव्हा मृण्मयी म्हणते की जेव्हा कबीर डोंगरवाडीला निघला होता तेव्हा त्याने मला प्रॉमिस केले होते की तो तेथेच सर्व काही सोडून येणार, सगळे प्रॉब्लेम सॉल्व करून त्याच्या जे काही जबाबदाऱ्या आहेत त्या सर्व पार करून तो येणार होता आणि पूर्णपणे तो माझा होणार होता. म्हणजे माझ्याशिवाय त्याच्या डोक्यामध्ये दुसरा कुणाचाच विचार नव्हता, असे त्याने मला प्रॉमिस केले होते. परंतु काय केले त्याने? त्याने कोणतीही त्याची जबाबदारी पार पाडली नाही. उलट त्याने आणखीन कॉम्प्लिकेशन हे क्रिएट करून ठेवले. सर्वांना कबीरचा अभिमान वाटत होता, कारण कबीर एक सच्चा पत्रकार आहे. परंतु आतू ह्या सच्चेपणावर मला आता त्याच्यावर संशय येतो. मधू म्हणते की अगं मृण्मयी, तू काय बोलतेस हे सर्व? कबीरला सुद्धा धक्का बसलेला असतो. मृण्मयी म्हणते की आतू प्लीज आत्ता मला एकटीला राहून दे, तू इथून बाहेर निघून जा. तेव्हा मधूला सुद्धा खूप वाईट वाटते आणि ती बाहेर निघून येत असते. तोच कबीरला मृण्मयीचा इतका राग येतो आणि तो घाईने रागातच बाहेर निघून येतो आणि रागात तो म्हणत असतो की मृण्मयी जे काही बोलते ते एकदम बरोबर आहे, या सर्वाला मीच जबाबदार आहे आणि आज आईला माझ्यामुळे किती काही ऐकून घ्यावे लागले याचा सुद्धा त्याला प्रचंड राग येतो. कबीर, तुझं सर्व काही चुकते, कारण तोंडवर करून तू सर्वांना म्हणजे मृण्मयीला सांगितले होते की मी गुंजाला कायमचं डोंगरवाडीला सोडून येईल, सर्वाचा सोक्षमोक्ष करूनच येईल आणि हे सर्व काय होऊन बसले याचाच तो विचार करत असतो. त्यानंतर इकडे मृण्मयीसुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. माझ्या संसाराला कुणाची नजर तर लागली नाही ना? हे सर्व काय होऊन बसले? कबीर, काय केले हे सर्व तू? आपल्यामध्ये इतकं अंतर का आलं असेल कबीर की मी बोललेलं सुद्धा तुझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही? तू जे काही सांगतो ते खरं आहे की खोटं ह्याचा सुद्धा मला काही थांगपत्ता लागत नाही. त्यानंतर इकडे कबीरसुद्धा तोच विचार करत असतो. जितकं खोटं मी करतो तितकंच ते माझ्या मानगुटीवर येऊन बसते. अगोदर मी गुंजाला माझ्या मनाविरुद्ध येथे नाईलाजाने घेऊन आलो होतो, परंतु आता तर स्वतः मी माझ्या मनाने तिला इथे घेऊन आलो आणि गुंजा माझी एक जबाबदारी आहे म्हणून मी हे सर्व केले आणि या जबाबदारीच्या ओझ्याखाली मृण्मयीने दबून जावे हा कुठला न्याय? आणि तिच्या बाबतीत माझ्या जे काही कर्तव्य आहे ते मी पार पाडायलाच हवे. एक नवरा म्हणून तिच्या माझ्याकडून ज्या ज्या काही अपेक्षा आहे त्या तर मी पूर्ण करायलाच हव्यात. एकीकडे जबाबदारी पार पाडायला घेतो तर मी कर्तव्यात कमी पडतो आणि दुसरीकडे कर्तव्य जर पार पाडायला गेलो तर जबाबदारी व्यवस्थित पार पाडता येत नाही. म्हणून गुंजा आणि मृण्मयी या दोघींच्या मध्ये कबीरची मात्र खूपच हलमेल झालेली असते. त्यानंतर इकडे मृण्मयीसुद्धा तोच विचार करत असते की कबीर, एक नवरा म्हणून कोणतीही जबाबदारी कर्तव्य तू माझ्याबद्दल पार पाडत नाही.
खरं तर कबीर, तू मला वेळ द्यायला हवा, प्रेमापोटी नाही, माझ्या कर्तव्यापोटी तू मला विचारायला हवेस. हो नको ते मला आपुलकीने प्रेमाने विचारायला हवं आणि ते सुद्धा एक जबाबदारी म्हणून नाही. आणि त्यानंतर ती आपले डोळे पुसते आणि मृण्मयी नाही असं रडत बसण्यापेक्षा तू कबीरला याचा जाब विचारायला हवा. माझ्याबद्दल जे काही प्रेम आपुलकी आहे ते कुठे हरून बसला त्याच्याबद्दलचा जाब आणि मला माझ्या हक्काचा प्रेम का देत नाही याचा जाब. त्यानंतर कबीरसुद्धा इकडे तोच विचार करतो की माझ्या प्रेमावर फक्त मृण्मयीचा हक्क आहे, त्यामुळे मी तिचे ते सर्व हक्क आणि अधिकार तिला द्यायलाच हवेत आणि गुंजाने माझ्यासाठी जे काही केले त्याची परतफेडसुद्धा मी या आयुष्यात करू शकत नाही, परंतु मी माझ्या बायकोलासुद्धा माझ्या प्रेमापासून वंचित ठेवू शकत नाही. गुंजा आणि माझ्यातील मैत्रीच्या नात्यामुळे मृण्मयीसुद्धा दुखावली जाते आणि आणखीन किती दिवस मी तिला असे दुखवणार, किती दिवस मी तिला असे लांब ठेवणार. मृण्मयी माझी बायको आहे, तिला हे सर्व हक्क मी द्यायलाच हवेत. इकडे मृण्मयी तोच विचार करते की जर हे हक्क आणि नवऱ्याचे ते प्रेम अधिकार मला जर मागून मिळत नसेल तर ते मी जबरदस्तीने घ्यायला हवेत. माझ्या प्रेमात आणि अधिकारामध्ये मला कोणीही भागीदार खपणार नाही, जे माझं आहे ते मला मिळायलाच हवे. आणि रागाने ती टेबलवरील एक वस्तू फेकून देते. त्यानंतर इकडे मधू किचनमध्ये येते आणि तिलासुद्धा खूप टेन्शन येते, कारण मृण्मयी कधीच अशा शब्दामध्ये माझ्याशी बोलली नव्हती एवढ्या मोठ्या आवाजात, परंतु हे सर्व घडते ना ती माया मामीमुळे. तेवढे तेथे विजय येते आणि विजय म्हणत असते की अगं मधू, हा भांड्यांचा किती पसारा पडला आणि अजून किचनमध्ये खाण्यासाठी सुद्धा काहीच तयार नाही, त्यामुळे एक काम कर, तू सुद्धा माझ्याबरोबर चल, आपण वडापाव खाऊन येऊत. मधू म्हणते की नाही, मी नाही येत. आणि विजय म्हणते की अगं रेशीमसुद्धा आज कवितासोबत ते मुलं आणण्यासाठी गेली आहे कधीच्या नव्हेत, आणि एक काम कर. आणि हळू आवाजात म्हणत असते की अगं आजचा सर्व काही स्वयंपाक आहे ना तो मृण्मयीकडून करून घे आणि नव्याच्या नवरीचे 9 दिवस आता संपले, त्यामुळे जरा तिला किचनमध्ये कामाला लाव, जरा तिला कामाची सवय लाव. तू जर अशी स्वतःवर कायम हे घेत राहिली तर आयुष्यभर राबराब राबत राहशील. आणि जाताना म्हणते की अगं मधू, पण माझ्यासाठी सुद्धा खिचडी ठेवर का, मी लगेच ती वडापाव खाण्यासाठी निघून जाते. मधू लगेच मनाशी म्हणते की चला आता कामाला लागूयात, म्हणून ती कामाला लागते. आणि तेवढ्यात ती झाडू घेऊन झाडायला लागते, तर तेवढ्यात गुंजा येते आणि तिच्या हातातील झाडू घेते आणि आई तुम्ही कशाला काम करता, मला अशी आराम करायची सवय नाही, म्हणून ती कामाला लागते. तर मधू म्हणते की काय गं, हे काम तू नाही करायचे, जरा आराम कर. मधू म्हणत असते की अगं जखम वगैरे काही चिघळली तर काय करणार. तेव्हा गुंजा म्हणते की गोळी लागून मी मेली नाही, मग आता ह्या जखमेने काय मरणार. तेव्हा मधू म्हणते की प्लीज असे बोलू नको आणि जा खोलीत जाऊन आराम कर, असे तिला सांगते. गुंजा म्हणते की नाही, मी येथेच बसते, कारण बाईच्या जातीलाही ना कोणी बोलायला जर असले तर काम पटकन होते, थकवा जाणवत नाही, असे माझी आई सांगत असते. आणि ते जनाबाईला नाही का धान्य दळू लागण्यासाठी जात्यावर विठ्ठल आला होता तसं. तेव्हा मधू प्रेमाने गुंजाचा किस घेऊन म्हणते की खरंच अगदी गुणी मुलगी आहे. तू आता येथे बस, मी तोपर्यंत काम पटपट आवरते. तेव्हा गुंजा तेथे बसते. संध्याकाळ होते तर गुंजा ही तुळशी वृंदावनात दिवा लावण्यासाठी बाहेर येते आणि त्याच वेळेस कबीरसुद्धा बाहेर आलेला असतो आणि त्याला मृण्मयीचे ते सर्व बोलणेसुद्धा आठवत असते की मधुला तिने काय हे बोललेले आहे ते. आणि गुंजाला जेव्हा गोळी लागली होती त्यावेळी तिने तिचं प्रेम कबीरचं व्यक्त केलेले सर्व क्षण त्याला आठवू लागतात. मृण्मयीच्या भांगामधील लग्नामध्ये जे कुंकू भरलेले असते ते सर्व क्षण. आणि तो गुंजाजवळ येतो आणि गुंजाला विचारतो की गुंजा, बरं वाटते का आता? तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा तुम्हाला काही बोलायचे आहे का? तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, तुला हे सर्व कसे समजले? तेव्हा गुंजा म्हणते, इतक्या दिवस मी तुमच्याबरोबर एका घरामध्ये राहून तुमच्या मनातलं ओळखणार नाही का? तेव्हा कबीरला हसू येते आणि मनातलं ओळखणं हे इतकं सोपं असते का? मला तर माझ्याच मनातलं काय चालू आहे ते ओळखणं जरा अवघड वाटते, कारण माझ्या मनामध्ये खूप काही साचलेलं आहे. तेव्हा गुंजा म्हणते की मन मोकळं केल्याशिवाय काही मन मोकळं होणार नाही, त्यामुळे जे काही बोलायचे असेल तर बोला. तेव्हा कबीर सांगू लागतो की जेव्हापासून डोंगरवाडीला मी आलो आणि तेव्हा तू माझ्याबरोबर आली आणि परत आपण तिकडे डोंगरवाडीला गेलो आणि गुंजा म्हणते की परत मी या घरामध्ये आले आणि साहेबा याच घरामध्ये मी ठरवले होते की मी कायमचं डोंगरवाडीला जाणार, पण नशिबाचा फेरा मला गोल फिरवून परत याच घरामध्ये घेऊन आला. तेव्हा कबीर म्हणतो की अगं पण या सर्वामध्ये मृण्मयीवर माझ्याकडून खूप मोठा अन्याय झाला, ती माझ्या वर्तुळाच्या बाहेरच राहते. नशिबातले जे काही चढउतार आहे ते किती कमी दिवसामध्ये तुझ्यामुळे अनुभवायला मिळाले आणि किती संकटांना आपण एकत्र दोघे सामोरे गेलो, आनंदाचे दुःखाचे हसरे किती क्षण आपण एकत्र जगलो, परंतु या सर्वावर खरा हक्क तर मृण्मयीचा होता. आणि आज मी तुला एक प्रश्न विचारतो, तू सुद्धा मला विचार की मी गेल्या काही दिवसापासून आपण एकत्र राहतो, परंतु वेगळ्या काही नजरेने मी कधी तुझ्याकडे बघितले का किंवा माझ्या स्पर्शामध्ये तसं काही तुला जाणवले का? तेव्हा गुंजा नाही बोलते तर कबीर म्हणतो की कारण आहे की मी आपलं लग्नच मानत नाही, कारण माझ्या मनामध्ये तुझ्याविषयी अशा काही वेगळ्या फिलिंग्सच नाही. परंतु गुंजा एक सांगतो, मला तुझ्याबद्दल खूप आदर आहे. एवढ्या लहान वयामध्ये तुझ्यामध्ये जी काही मॅच्युरिटी आहे, सगळ्यांना आपलंसं करून घेण्याची कसब आहे, परिस्थिती हाताळण्याचं हातोटी आहे, आत्मविश्वास आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू खूप निर्मळ आणि निस्वार्थी आहे गुंजा. तेव्हा गुंजा विचारते की साहेबा तुम्ही माझ्याबद्दल कशाला हे सर्व सांगत बसला, तुम्हाला जे काही सांगायचे असेल ते सांगून मोकळे व्हा. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा तू खूप चांगली मुलगी आहे, परंतु मी तुझा विचार नाही करू शकत. मी मृण्मयीचा नवरा आहे, त्यामुळे मी तिची आणखीन परीक्षा नाही बघू शकत, त्यामुळे आमच्या नात्याला मला पुढे न्यावे लागेल. तेव्हा गुंजा म्हणते की बरोबर आहे, मृण्मयी तुमची बायको आहेत, परंतु तुम्ही त्यांचं नातं मानता, मग तुम्ही त्यांना बायकोचा अधिकार द्यायलाच पाहिजे. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, तू तर जेव्हा गोळी लागली तेव्हा म्हटली होती. तेव्हा गुंजा म्हणते की माझं तुमच्यावर प्रेम आहे असेच ना? तेव्हा कबीर आणि गुंजाला ते क्षण आठवतात. गुंजा म्हणते की मी तुम्हाला त्यावेळेस सांगितले होते की ते तुम्ही मनावर घेऊ नका. गुंजा सांगते की हॉस्पिटलमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की प्रेम हे आपल्या हातात नसते आणि ताब्यातसुद्धा. प्रेम जसे मिलनात असते तसे ते त्यागात सुद्धा असते. प्रेम जसं एकमेकांबरोबर राहण्यात असतं तसं ते विरहात सुद्धा असते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जो माणूस आपल्याला आवडतो तो माणूस आपल्याला मिळेल की नाही यापरीस त्या माणसाला काय आवडते ते त्याला मिळावे ह्या सर्व काही वाटण्यामध्ये प्रेम असते. रुक्मिणीचे सुद्धा कृष्णावर किती प्रेम होते, त्यांचं लग्नसुद्धा झाले होते, पण राधाचं सुद्धा कृष्णावर प्रेम होतेच, तेव्हा त्यांचे थोडंच लग्न झाले होते. आणि प्रेमाचंच म्हणाल तर मीराचं सुद्धा प्रेम होतंच. आणि आपले डोळे पुसत ती कबीरला म्हणते की उद्या पलीकडच्या आळीमधील एखादी मुलगी येईन आणि तुम्हाला म्हणेल की तिचं तुमच्यावर प्रेम आहे, मग तुम्ही काय करतान? तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, तू अशी काही बाहेरची मुलगी नाही, 2 वेळा तू माझा जीव वाचवला म्हणून तू माझ्या आयुष्यात काहीतरी तुला स्थान तर आहेस ना? तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा, तुमच्या आयुष्यामध्ये माझं काय स्थान आहे हे तुम्हालासुद्धा माहिती नाही आणि मलासुद्धा माहिती नाही, पण मृण्मयी ताईंचं तुमच्या आयुष्यामध्ये काय स्थान आहे हे तर तुम्हाला माहिती आहे ना? मृण्मयी ताई आणि तुम्ही नवरा बायको आहात आणि नवरा बायको म्हणूनच राहायला हवेत आणि लवकर तुम्ही नवरा बायकोसुद्धा व्हायला पाहिजे. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर हा मृण्मयीवर खूप असा चिडलेला असतो, कारण मृण्मयीसुद्धा मायासारखंच वागत असते. तेव्हा कबीर म्हणतो की मला असे वाटले होते की तुझी आईच ही विचित्र असेल, परंतु मला आता असे वाटायला लागले की तू तुझ्या आईलाच हे सर्व करण्यासाठी सांगितले असेल. तेव्हा मृण्मयीसुद्धा रागाने कबीरला म्हणते की प्रत्येक आईला तिच्या मुलीची काळजी असते, तिचं भलं व्हावं असंच तिला वाटत असते. तेव्हा कबीरसुद्धा रागाने मृण्मयीला म्हणतो त्याने जर मुलीचा संसार मोडणार असेल तर त्यात काहीच चुकीचं नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की अजून संसार सुरूच कुठे झाला, तर कबीरला राग येतो आणि मोड ना मग तो संसार. मात्र मृण्मयीवर भयंकर भडकलेला असतो. तेव्हा आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करण्यासाठी विसरू नका. नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.